नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या नियमाचे पालन करावे व कोणत्या वस्तू दान करावे महत्त्व जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिना आजपासून सुरू होत आहे. या महिन्याचे हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाची व महालक्ष्मीची पूजा, व्रत विशेष महत्त्व आहे. या महिन्यात दान करणाऱ्याला देखील महत्त्व प्राप्त होते. यामुळे पाहूयात मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या नियमांचे पालन व कोणत्या गोष्टी दान केल्यामुळे भगवान विष्णूची व देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. वैष्णव खंडानुसार भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात की मार्गशीर्ष मास मला सदैव प्रिय आहे. जे लोक या महिन्यात सकाळी लवकर उठून स्नान करतात त्यांच्यावर प्रसन्न होऊन श्रीकृष्ण आपली कठीणातली कठीण अशक्य इच्छा पूर्ण करतात. मार्गशीर्ष महिन्यात सप्तमी आणि अष्टमी या स्थिती मासशून्य मान मानल्या जातात. अशा मासशून्य स्थितीमध्ये कोणतेही शुभ कार्य केल्यास वंश आणि धन याचा नाश होतो असे सांगितले जाते. महाभारतातही मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व सांगितले आहे. महाभारत अनुशासन पर्वातील एका अध्यायात असे म्हटले होते की जे लोक मार्गशीर्ष महिनाभर दिवसातून एकदाच जेवण करतात आणि आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांना भोजन देतात ते रोग आणि पापापासून मुक्त होतात. मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार करू नका. या महिन्यात सात्विक जेवण करा. थंड किंवा शिळं अन्न अजिबात खाऊ नका. तामसिक पदार्थापासून दूर राहावं. या महिन्यात कोणाचीही निंदा करू नका, अपशब्द बोलू नका. आपले आचरण चांगले ठेवावे. जेवणात या महिन्यात जिऱ्याचा वापर करू नका. असं मानलं जातं की जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. सात्विक अन्न किंवा फळे जास्त प्रमाणात या महिन्यात खावी. आंतरिक शक्ती वाढते व शरीराला योग्य ऊर्जा सुद्धा मिळते. श्रीकृष्ण किंवा देवी लक्ष्मीची भक्ती करताना पूर्ण समर्पणाने व्रत आणि पूजा करावी. शास्त्रोक्त पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने विधीने गुरुवारच्या व्रताची पूजा मांडावी. हे व्रत अर्धवट न सोडता पूर्ण करावेत. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची पूजा देखील केली जाते. तसेच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप शुभ आहे. असे केल्याने नकळत झालेले पाप आपल्याकडून नष्ट होतात. तुळशीच्या रोपाला रोज सकाळी आणि सायंकाळी पाणी घालून तुपाचा दिवा लावा. सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा लावावा. असं महिनाभर केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. या महिन्यात जेवढं तुम्ही दानधर्म कराल तेवढीच तुमची प्रगती होईल. यामुळे या महिन्यात गरजूंना अन्न, वस्त्र, गूळ, ब्लँकेट यासारख्या वस्तूचे दान करणे आवश्यक आहे. आता पाहूया या महिन्याचे धार्मिक महत्त्व. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व आहे. असं म्हणलं जातं की या महिन्यात सत्ययुग सुरू झाले. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केल्याने लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णूची कृपा आपल्यावर सदैव लक्ष्मी कृपा राहते. नारायणाचा आशीर्वाद मिळतो. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते.